उत्कृष्ट गुन्हे अन्वेषण पदक विजेते एपीआय मनोज पवार यांचा मंद्रूपमध्ये गौरव. एआय हे माहितीचे माध्यम, खरे ज्ञान माणूसच निर्माण करतो. नरेश बदनोरे. मंद्रूप, दक्षिण सोलापूर. DS Kamble Guruji computer institute Mandrup आणि तपस्वी कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट निंबर्गी यांच्या संयुक्त विद्यमाने एमएससीआयटी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व उत्कृष्ट गुन्हे अन्वेषण पदक प्राप्त सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज मोहन पवार यांचा सन्मान समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पवार यांना शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ज्ञानासाठी तंत्रज्ञानाचा योग्य वापर आवश्यक, बदनोरे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नरेश बदनोरे, माजी अध्यक्ष, जिल्हा समाजसेवा मंडळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, एआय हे माहितीचे संप्रेषण माध्यम आहे, पण खरे विचार आणि ज्ञान माणूसच निर्माण करू शकतो. त्यांनी वाचन, चिंतन आणि मननावर भर देण्याचे आवाहन केले. डॉक्टर चनगोंडा हविनाळे यांनी मोबाईलच्या अतिवापरामुळे मनावर होणाऱ्या विकारांविषयी सांगत संयमित वापराचे महत्त्व पटवून दिले. माळसिद्ध मुगळे, उद्योजक मंद्रूप यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच संस्कार, व्यवसाय आणि चांगली संगत यांचे महत्त्व पटवून दिले. जवळकोटे यांचे कार्य संगणक साक्षरतेसाठी उल्लेखनीय, कमळे सर. संस्थेचे सचिव MD Kamble यांनी मनोगतात सांगितले, अभिजित जवळकोटे यांचे ग्रामीण भागातील संगणक साक्षरतेसाठी योगदान उल्लेखनीय आहे. त्यांनी उभारलेल्या संस्थेला 15 वर्षात 42हून अधिक पुरस्कार मिळाले असून हजारो विद्यार्थी चांगल्या पदावर कार्यरत आहेत. प्राध्यापक JK Roman यांनी अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया, कालावधी, शुल्क व आवश्यक कागदपत्रांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. प्रमुख उपस्थिती व सन्मान कार्यक्रमाला माननीय नरेश बदनोरे, डॉक्टर हविनाळे, MD Kamble, Nimbargi गावचे पोलीस पाटील सिद्धराम बिराजदार, नागेश बिराजदार, मंद्रुपचे प्रसिद्ध उद्योगपती मळसिद्ध मुगळे, VVP कॉलेजचे प्राध्यापक PV Kulkarni, प्राध्यापक DB कोळी, प्राध्यापक JK Roman, सिनेवडियार सर आदी मान्यवर उपस्थित होते. स्थानिक पत्रकार पंचाक्षरी स्वामी, नितीन वारे, शिवराज मुगळे, आरिफ नदाफ, अशोक सोनकंटले, समीर शेख, गिरमला गुरव, श्रीकांत हले, प्रमोद जवळकोटे यांनीही उपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या आयोजनात अविनाश जवळकोटे, आदित्य जवळकोटे, वंदना जवळकोटे, रेश्मा जवळकोटे यांचे मोलाचे योगदान राहिले.
प्रेरणादायी आणि यशस्वी सत्र. प्रास्ताविक अभिजित जवळकोटे यांनी केले. सदाशिव हनुमाने यांनी मनमोहक सूत्रसंचालन केले आणि सोमशंकर जवळकोटे यांनी उपस्थितांचे आभार मानले. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध वेळेवर आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. पालक व विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त करून संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. Maharashtra sukhdev Maharashtra न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड.